तुम्हाला काय 1500 मागणार आहे?
अरे तू 1500 मागत नाही मित्रा माझ्याकडनं, पण तू गणपतीची पावती पाडतोय. तू वाकोद मध्ये गणपती बसवतोय ना? गणपती वाकुड बसवतोय, वाडीवर बसवतोय ना?
आपलं साखर देवीच्या.
मग हे आई जागा कोणती आहे? हा स्पॉट कोणता आहे? तुमचा दारूचा वास येतोय, भाऊचा दारूचा वास येतोय. दाव ते पावती पुस्तक दाव मला, दाव ना पावती पुस्तक दाव मला. हा, काय पावती पुस्तकवर?
काय?
दाव ना मला तू, काय त्याच्यावर?
मंडळ काय द्या?
हा.
काय मंडळ काय?
जाय भाऊ, जाऊ दे.
कुठे वाकोतले मागतोय तू? गणपती वाकोतले बसवतोय ना? हा, अरे सगळ्याचे सगळे तुम्ही दारू प्यायले आणि ट्रकी थांबवताय आडी. हा, तुम्ही सगळे दारू प्यायले आणि त्या गाड्या थांबवताय आणि पैसे घेताय. काय संबंध आला? काय संबंध आला भाऊ? तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा ना, तर पोलीस भरेन मी आडी. तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा. निघ भाऊ, काढ गाडी लवकर. हा, तुमचं वाको तिकडे. हा, तुम्ही आडी भर रस्त्यावर ट्रकी अडवताय, गाड्या उभ्या करताय आणि पैसे घेताय. काढ भाऊ लवकर गाडी, फटक्यात गाडी काढ, लवकर गाडी काढ फटक्यात. हा, अरे सोडा हे धंदे, देवाच्या नावावर पैसा खाणं सोडा, सोडा भाऊ. मेहनत कर जरा, चांगले दिसता तुम्ही हट्टे कट्टे, मेहनत करा. तो माणूस हात घिसन बसला का जवळ आहे? हा, का रे भाऊ, समजता काय? हा, अरे तुमच्या लोकांमुळे बदनाम आहे.
अक्कल तर पाहिजे, अक्कल बोला.
भाऊ, तुम्ही निघा लवकर, तुम्ही आणून गाडी काढा बरं. नाही, मी जाईन. तुम्ही मी गेल्यानंतर तुम्ही परत गाड्या अडवशा नाडी. निघा लवकर, फटक्यात काढा ना तर मी पोलीस कंप्लेंट करीन बरं. काढ भाऊ गाडी.
किती जण आहे?
काढ भाऊ.
किती जण आहे भाऊ हे?
भाऊ, तू गाडी काढ पहिले, काढ.
अरे भाऊ, हे आपण नाही मागत.
निघ भाऊ, भाऊ बस गाडीवर. निघ रे भाऊ.
अरे त्या गाडीवर बस भाऊ, माझ्या गाडीवर कुठून आला तू?
निघ लवकर, गाड्या काढा तुम्ही अडून. खुशाल तुम्ही ट्रकिंगवाल्याकडनं पैसे घेराले आडी, पावती बांधते बी जबरदस्ती गाडी थांबवताय जबरदस्ती. हा भाऊ, गाडीवर बाईस, लवकर बाईस.
आता माझ्या गाडीवर नाही येईल रे भाऊ.
निघ भाऊ लवकर. कोणासोबत आलाय तू?
कोणासोबत?
निघ लवकर.
आता आलो एवढं.
त्या मायाची तुमच्या तर चिनालच्या हो.